जर मंत्री केलं तर त्यांना पालकमंत्री केलं पाहिजे, तरच या जिल्ह्यामध्ये काही कायापालट होऊ शकतो.
आमदार सुरेश धस यांचा मोठा विजय झालाय, तुम्ही त्यांना सहकार्य केल्यानंतर हा दमदारपणे विजय झालाय, काय वाटतं, काय सांगा?
मी फार चांगल्या वयस्कर माणसाचा सल्ला घेतला आणि त्या सल्ल्यामुळं मला त्यांनी सांगितलं, बाबा नाना असं करावं लागेल, कारण राष्ट्रवादीने शरद पवाराच्या मला फसवल्यामुळं काय निर्णय घ्यावा असं माझ्यापुढं प्रश्न होता. आणि मग मी जर अपक्ष राहिलो असतो तेव्हा मराठ्यांच्या मतामध्ये 3 ठिकाणी विभागलं गेलं असतं आणि म्हणून मी तालुक्याच्या हिताचा म्हणजे सुरेशराव एक धाडसी निर्णय घेणारं व्यक्तिमत्व होतं, म्हणून मी सुरेशरावला पाठिंबा दिला आणि त्याच्यामुळं या मतदारसंघात एकदम लोकांमध्ये बदल झाला आणि त्याच्यामुळं सुरेश धस चांगल्या मताने निवडून आले.
तुम्ही इकडं आल्यामुळं तुमच्या गटातून किती लीड मिळाल सुरेश धस?
आमच्या गटातून 6,750चं लीड सुरेशरावला मिळालेलं आहे.
हे सगळा विजय झाला या संदर्भात काय वाटतं, कशा पद्धतीने ही सगळी लढत झाली, काय सांगा?
याच्यात भाजपने सुरेशरावला मदत करायला पाहिजे होती, पण आजच्या त्यांच्या भाषणामध्ये त्याचा उल्लेख झालेला आहे. मी उल्लेख करणं काय बरोबर नाही असं मला वाटतं.
एक तुम्ही ज्येष्ठ माजी आमदार म्हणून काय वाटतं, आता सुरेश धसांना मंत्रिपद मिळू शकतं का?
त्यांचा तो पक्षाचा प्रश्न आहे आणि जर मंत्री केलं तर त्यांना पालकमंत्री केलं पाहिजे, तरच या जिल्ह्यामध्ये काही कायापालट होऊ शकतो.
हे होते माजी.आमदार साहेबराव दरेकर. त्यांनी सांगितलं की बीड जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश धस यांना केलं तर कायापालट होईल अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. Avishant Kumkar, Aaj Marathi news, आष्टी.